नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. यश अपयश न पाहता युवकांनी ध्येय बाळगून काम करावे. माजी आमदार शहाजी बापू पाटील. विद्यार्थी शिवसेना प्रमुख अजिंक्य राणा शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. जीवनात काम करत असताना यश अपयश न पाहता युवकांनी ध्येय बाळगून काम केल्यास यश प्राप्ती होते. विद्यार्थी सेनेचे अजिंक्य राणा शिंदे यांच्या नावात ताकद आहे व त्यांच्या पाठीमागे आपण ठामपणे उभे राहून तसेच प्रत्येक युवकाने यशाच्या शिखरावर पोहोचायचं असेल तर आई वडिलांची सेवा करा व गुरु तसेच भगवंताचे नाव घ्या, काही कमी पडणार नाही, असे मत माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी शिवसेना तालुका प्रमुख अजिंक्य राणा शिंदे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात हर्षदा लॉन्स सांगोला येथे मत व्यक्त केलंय. माझ्या पहिल्या निवडणुकीचं नियोजन शिक्षक नेते रमेश शिंदे यांनी केले व सुखाच्या दुःखाच्या वाटेत विजयदादा शिंदे बरोबर आहे. त्यामुळे शिंदे घराणे प्रामाणिक आहे व आपण आमदार असताना व नसताना सुद्धा विकासाच्या कामासाठी मागे राहणार नाही व काय डोंगर काय झाडी, त्यामुळे तर आपलं नाव जगात झालंय व अजिंक्य यांनी सांगोल्याच्या विकासासाठी योगदान द्यावे असे मतही पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. अजिंक्य शिंदे यांना राजकीय व्यासपीठ निर्माण करून द्या अशी मागणी प्रास्ताविकात शिवसेना जिल्हा उपप्रमुख शंकर दुधाळ यांनी केले. तर बलवडी गावचे नाव अजिंक्य यांनी उज्ज्वल करावे. आज त्यांच्या वाढदिवशी गर्दी पाहून डोळ्याचे पारणे फिटले. तसेच त्यांचे आजोबा महादेव शिंदे हे देशासाठी शहीद झाले, हा त्यांचा योग अजिंक्यच्या उपयोगी पडला असे मत माजी सरपंच बाळासू शिंदे यांनी व्यक्त केले. बापूंच्या नेतृत्वाखाली बलवडी गावचा विकास झाला व रवी तसेच अजिंक्य यांचे संघटन कौशल्य चांगले आहे, त्यामुळे त्यांच्या पाठीमागे ताकद दावून बलवडीकरांचे शिंदे कुटुंबावर भरभरून प्रेम आहे, त्यामुळे त्यांच्या ऋणात आम्ही राहू असे मत माजी सरपंच विजयदादा शिंदे यांनी यावेळी मत व्यक्त केले. यावेळी भाजपचे श्रीकांतदादा शिंदे, माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे, शिवसेनेचे प्रमुख साईनाथ अभंगराव, प्राध्यापक संजय देशमुख, शिवसेना तालुकाध्यक्ष दादासाहेब लवटे व सत्कार मूर्ती अजिंक्य राणा शिंदे यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. सदर प्रसंगी शिवसेनेचे प्रमुख चरणदास चौरे, लक्ष्मीकांत डोंगे पाटील, दिलीप भाऊ कोल्हे, शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते सागरदादा पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, खरेदी विक्री संघाचे चेअरमन रमेश जाधव, युवा नेते अरविंद केदार, जगदीश पाटील, अभिजित नलवडे, दीपक दिघे, माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल पवार, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष इंगवले, माजी सरपंच विष्णू पाटील, सूर्योदयचे प्रमुख अनिल भाऊ इंगवले, भगत गुरुजी, राम बाबर, सोमेश यावलकर, सरपंच माऊली राऊत, उपसरपंच रविराज शिंदे, समाधान शिंदे, साहेबराव शिंदे, प्रसाद दादा शिंदे, डॉक्टर शिवराज भोसले, योगेश देवकुळे, नितीन रणदिवे, बापू माने, चेअरमन शिवाजी शिंदे, टायगर ग्रुपचे प्रमुख भैयासाहेब बंडगर, विष्णुपंत केदार, प्रताप इंगवले, संजय करडे, डी पी कारंडे, गणेश कमले, शिवाजी शिंदे, विकास मोहिते, सर्जेराव मोहिते, बाळासो कोळपे, सनगर समाज अध्यक्ष सचिन सादिगले, विभूषण सावंत साहेब, बाळासो चवरे, शिक्षक वृद्ध, ग्रामस्थ, नातेवाईक, अजिंक्य राणा मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सूत्रसंचालन भारत मुढे, सुनील भोरे तर आभार तात्यासो शिंदे यांनी मानले. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.